स्पेशल टाकणार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज चाळीसगाव बाजारामध्ये मयूर यांच्या दावणीवरती तरी शेळ्या घेतल्या ना दादा तुम्ही आज? किती शेळ्या घेतले?
आम्ही अकरा शेळ्या घेतल्या.
अकरा शेळ्या घेतले, बारा.
बारा.
कुठले दादा आपण?
हिंगोली जिल्हा, तालुका औंढा, गाव माथा.
गाव माता.
माथा.
नाव काय दादा आपलं?
सुनील दगडू केळे.
सुनील दगडू शेळे. बघू शकता मित्रांनो, इतके लांबून शेळे.
सौदा कसा वाटला आपला आला?
व्यवहार कसा वाटला आमच्या दादा?
एक वाटलं.
एक नंबर.
दोन दोन शब्द त्यावर झाला का नाही?
दोन दोन शब्द देवर.
हां, या शेळ्या घेतलेल्या या
अकरा बारा शाळा दिला का?
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी शेळ्या दिलेल्या आहे यांना.
पूर्ण टोटल कापणी एक एक दुधाची दिली त्यांना.
शेळ्यांची पण गाबना शेळ्या दिली, एक दुधाची दिली, बाकी गाबणी शेळ्या दिलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता. दादांचे एक नंबर आहे हो. कास पण बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे शेळ्या दिलेल्या आहे. बाकी शेळ्या संदीप भाऊ आणि मयूर भाऊ यांच्या शेळ्या आहे मित्रांनो, या विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेळ्याची क्वालिटी पण बघू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीची शेळ्या आहे मित्रांनो.
परत बुधवारी गाडी येणार आपली.
बुधवारी गाडी येणार आहे. किती शेळ्या येणार त्यात?
पंच्याहत्तर देईल गाडी.
पंच्याहत्तर. बघू शकता, पंच्याहत्तर शेळ्या येणार आहे पुन्हा बुधवारी. तरी जरूर यांना कॉन्टॅक्ट करा आणि एकदा या चाळीसगावला भेट द्या सर्वांनी. कोणाला शेळ्या घेण्या असेल तरी जरूर यांना कॉन्टॅक्ट करा. काठेवाडी शेळ्या मित्रांनो या बघू शकता, मयूर यांच्या दावणीवरती मित्रांनो विक्रीसाठी उपलब्ध शेळ्या आहे. लागवडीच्या पाठी संपूर्ण न्यायालय मित्रांनो शेळ्या.
आता दिल्या गेला कापणी आता दोनच आहे. किती दिले? एक मोठी आहे, त्या दिल्या त्या सतरा हजार. ही बघा, ही गाभण आहे बघा.
यांचे रेट कसे दादा आज?
यांच्यावाली रेट आहे पंधरा सोळा सतरा हजार आता या.
पंधरा सोळा सतरा हजार.
हो, तशी आपली गुरुवारी गाडी येते लगेच, तिच्यात पंच्याऐंशी शेळी यायची.
हां, पंच्याऐंशी.
हो,
किती वाजता उतरणार दादा गाडी त्या दिवशी?
आपली गुरुवारी आठ वाजता गाडी येणार आहे. सकाळी सकाळी आठ वाजता.
आठ वाजता. सकाळी सकाळी आठ वाजता.
हो हो टॉपची क्वालिटी पूर्ण.
हां
तुम्हाला तर माहिती आहे आपली क्वालिटी कशी असते.
हां, एक नंबर क्वालिटी.
गिऱ्हाईक आलं म्हणजे रिटर्न नाही.
हां, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मयूर भाऊ धनगर, मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक बत्तीस सतरा.
हां, बघू शकता मित्रांनो, मोबाईल नंबर पण दिलेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आला आज चाळीसगाव बाजारामध्ये ते शिवाबू आगोणे यांच्या दावणीवरती आलो मित्रांनो. तरी एक नंबर टॉप क्वालिटीचे शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो यांनी. शेळ्यांचं माप पण बघू शकता. आज ऑफरमध्ये दिवाळी झाल्यानंतर ऑफरमध्ये शेळ्या लावलेल्या आहे मित्रांनो यांनी. नमस्कार दादा, कसे आहे दादा शेळ्यांचे रेट?
नमस्कार नमस्कार. आपल्याजवळ दादा आता एकूण प- जवळपास पंचेचाळीस शेहेचाळीस शेळ्या आहेत.
पंचेचाळीस शेहेचाळीस शेळ्या आहे.
त्यांचा रेट आहे आपल्याजवळ चौदा हजारापासून तर फक्त साडे अठरा हजारापर्यंत.
हां
एकच नंबर माल आहे आपल्याजवळ, दुधाच्या म्हशी आहेत एकदम पॉवरफुल टॉप क्वालिटी मध्ये.
एक हां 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 तरी चांगल्या क्वालिटीचे कोणकोणते राहील नाही याच्यातून?
हे बघा, अशा मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत डायरेक्ट आपण.
मोठ्या मापाच्या.
हे बघा, कंबर लेवलच्या शेळ्या आहेत डायरेक्ट मोठ्या मोठ्या.
हां, गाब नाही का या?
ही गाभण नाही, ही दुधाची आहे.
एक गाब आणि एक दुधाची.
हा, पण अशा मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत टॉप क्वालिटी मध्ये.
मोठ्या मापाच्या शेळ्या.
फक्त शेवटचा रेट आहे साडे अठरा हजार.
शेवटचा रेट आहे साडे अकरा हजार.
हा, चौदा हजारापासून स्टार्टिंग या मालाचा रेट आहे.
चौदा हजार रुपये या मालाचा रेट आहे.
नवीन माल जो येईल त्याचा रेट वेगळा राहील. हे फक्त ऑफर आहे, दिवाळी धमाका.
हां हां, दिवाळी धमाका.
हा,
तरी अजून गाडी कधी उतरणार दादा तुमची?
आपली गाडी येईल पुढच्या रविवारी.
पुढच्या रविवारी.
हा, सणमुळे जरा दोन दिवस लेट जायचं आहे. पुढच्या रविवारी गाडी येईल आपली नवीन माल.
हां हां हां. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहे यांच्याकडे. तरी बघू शकता शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, जात बघू शकता शेळ्यांची, शिंग क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काठेवाडी शेळ्या आहे इकडे. शेळ्यांची जात बघू शकता मित्रांनो, माप पण बघू शकता.
हे गाव नाही बघ,
ही गाबना शेळी बघू शकता मित्रांनो, दादांनी काच दाखवलेला आपला, बघू शकता मित्रांनो.
हे गाव नाही.
ही पण गाबणी बघू शकता, बघू शकता काच बघू शकता, क्वालिटी बघू शकता.
स्पेशल फोटो घ्या एक मस्त माझ्यासाठी. हे बघा, अशा दोन दोन लिटर वाल्या म्हशी आहेत.
दोन दोन लिटरवाल्या म्हशी आहेत.
हे बघा, टॉप क्वालिटी मध्ये एकदम.
बघू शकता मित्रांनो, गरीबाच्या म्हशी.
हे बघा, हे अजून एक कलर मध्ये.
कलरमध्ये बघू शकता मित्रांनो, कलरमध्ये काठेवाडी शेळी आहे.
हे बघा म्हैस.
बघू शकता,
हे बघा, हिला म्हणजे गरीबची गाय.
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये
टॉप क्वालिटी मध्ये एकदम. हे बघा, हे बघा, हे बघा,
क्वालिटी पण बघू शकता.
बघा, दोन दोन लिटर वाल्या म्हशी डायरेक्ट. आणि दादा, टॉप क्वालिटी मध्ये असा माल भेटेल आपल्याकडे बारा महिने, काही टेन्शन घ्यायचे काम नाही.
हां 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 नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
आपलं नाव आहे शिवाभाऊ आगोने.
हां
ऐंशी दहा एकोणनव्वद झिरो दोन पंच्याऐंशी.
हां चाळीसगाव.
चाळीसगाव.
बाराही महिने यांच्याकडे काठेवाडी शेळी उपलब्ध.
टॉप क्वालिटीचा माल भेटेल आपल्याकडे हिशोबाने एकदम.
हां, शेळ्यांची क्वालिटी बघू शकता. बघू शकता मित्रांनो, रामेश्वर बोधनकर यांच्या दावणीवरती आलेलो आहे आपण. तर क्वालिटी बघू शकता. गाडी येणार दादा?
हो, उद्या गाडी येणार आहे भाऊ आपलीवाली.
कधी येणार गाडी? उद्या गाडी येणार.
उद्या आहे फक्त या सहा आहे बाय. महेश आहे महेश.
गरीबाची म्हैशी मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो आठ सत्तावीस चौतीस.
हां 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 सत्तावीस चौतीस.
हो,
बघू शकता मित्रांनो, गाडी येणार आहे, जरूर यांना कॉन्टॅक्ट करा.
एक नंबर क्वालिटी येणार आहे.
एक नंबर क्वालिटी येणार आहे.
हो.